हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MPSC aspirant या यूट्यूब चॅनलवर. आज आपण chalu ghadamodi 2023च्या बघणार आहोत. आज 1 जानेवारी आहे, तर आज नवीन वर्षाची सुरुवात झाली, तर सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला जर MPSC ॲस्पिरंटचे नवीन नवीन व्हिडिओ जर बघायचे असल्यास तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि जर व्हिडिओ जर आवडत असेल तर तुम्ही शेअर, कमेंट आणि लाईक जरूर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला पहिला प्रश्न, कोणत्या राज्याने भारताचे पेट्रो कॅपिटल म्हणून मान मिळवला आहे? तर ऑप्शन काय काय आहे? आंध्र प्रदेश, गुजरात, तमिळनाडू, कर्नाटक. तर त्याचं उत्तर आहे गुजरात. तर गुजरात राज्याने भारताचे पेट्रो कॅपिटल म्हणून मान मिळवला आहे. दुसरा प्रश्न, तर कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष जेवियर मिले यांनी ब्रिक्स गटात सामील होण्याचे आमंत्रण अधिकृतपणे नाकारले आहे? तर ऑप्शन काय काय आहे? श्रीलंका, इस्रायल, जपान, अर्जेंटिना. तर त्याचं उत्तर आहे अर्जेंटिना. तर अर्जेंटिना देशाने राष्ट्राध्यक्ष जेवियर मिले यांनी ब्रिक्स गटात सामील होण्याचे आमंत्रण अधिकृतपणे नाकारले आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या पाणबुडी पर्यटनाचे अनावरण कोणत्या शहरात करण्यात येणार आहे? तर ऑप्शन काय काय आहे? उज्जैन, द्वारका, वाराणसी, अयोध्या. तर द्वारका येथे भारतातील पहिल्या पाणबुडी पर्यटनाचे अनावरण करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, लडाखच्या रस्त्यासाठी सरकारने किती रुपयांचा निधी जाहीर केला आहे? तर लडाखच्या रस्त्यांसाठी सरकारने 1170 कोटी रुपयाचा निधी जाहीर केलेला आहे. पुढचा प्रश्न, पॉंडिचेरी विद्यापीठाचे पदसिद्ध कुलपती म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ऑप्शन काय काय आहे? भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड, भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पॉंडिचेरीचे मुख्यमंत्री एन रंगास्वामी आणि किरण बेदी. तर त्याचं उत्तर आहे भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड. तर यांनी पॉंडिचेरी विद्यापीठाचे प्रसिद्ध कुलपती म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, द बाबरी मस्जिद राम मंदिर दिल्लीमा हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन काय काय आहे? कपिल सिब्बल, माधव गोडबोले, राम माधव, विश्वास पाटील. तर त्याचं उत्तर आहे माधव गोडबोले. तर माधव गोडबोले यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न, नासाच्या अभ्यासानुसार 13 एप्रिल 2019 रोजी पृथ्वीच्या जवळ येणाऱ्या या लघुग्रहाचे नाव काय आहे? तर त्याचं नाव आहे अपोफिस. तर अपोफिस या नासाच्या अभ्यासानुसार 13 एप्रिल 2029 रोजी पृथ्वीच्या जवळ येणार आहे हा लघुग्रह. पुढचा प्रश्न, संयुक्त जनता दल JDUच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर नितीश कुमार यांची संयुक्त जनता दल JDUच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, नुकताच केंद्र सरकारसोबत शांतता करार केलेली उल्फा ही बंडखोर संघटना कोणत्या राज्यात आहे? तर ती आसाम राज्यात आहे. आसाम राज्यात नुकताच केंद्र सरकारसोबत शांतता करार केलेली उल्फा ही बंडखोर संघटना आसाम राज्यात आहे. पुढचा प्रश्न, 50व्या वर्षी निवृत्तीवेतन देण्याची घोषणा कोणत्या राज्याने केली आहे? तर ती झारखंड या राज्याने केली आहे 50व्या वर्षी निवृत्तीवेतन देण्याची घोषणा.
पुढचा प्रश्न, सुकन्या समृद्धी योजनेच्या व्याजदरात किती टक्के वाढ करण्यात आली आहे? तर ती 0.20% एवढी वाढ करण्यात आली आहे सुकन्या समृद्धी योजनेच्या व्याजदरात. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने मिशन ड्रोन प्रकल्प राबविण्याचा निर्णय घेतला आहे? तर maharashtra राज्याने मिशन ड्रोन प्रकल्प राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. पुढचा प्रश्न, व्हाय भारत मॅटर्स हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर हे पुस्तक एस जयशंकर यांनी लिहिलेले आहे. त्याचं नाव काय आहे? व्हाय भारत मॅटर्स. पुढचा प्रश्न, कोणाच्या अध्यक्षतेखाली maharashtra राज्याचे नवीन सहकार धोरण ठरवण्यासाठी समिती स्थापन करण्यात आली आहे? तर सहकार आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली maharashtra राज्याचे नवीन सरकार धोरण ठरवण्यासाठी समिती स्थापन करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, maharashtra राज्य 5 वर्षात किती जिल्ह्यात मिशन ड्रोन प्रकल्पाअंतर्गत ड्रोन केंद्र स्थापन करणार आहे? तर ती 12. तर 12 maharashtra राज्य 5 वर्षामध्ये 12 जिल्ह्यांमध्ये मिशन ड्रोन प्रकल्पाअंतर्गत ड्रोन केंद्र स्थापन करणार आहे.